सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, S H V R म्हणजे स्वच्छ एवं हरित विद्यालय रेटिंग या संदर्भामध्ये आपण बरेचसे व्हिडिओ टाकलेले आहे. या व्हिडिओमध्ये आपण S H V R मध्ये फोटो कसे अपलोड करावे, कोणते फोटो अपलोड करावे, फोटो अपलोड करताना कोणती काळजी घ्यावी आणि कोणते असे पंधरा फोटो आहे की त्यावर ते फोटो आपल्याला या वेबसाईटवर या ठिकाणी अपलोड करणं आहे. आपल्या वेबसाईटवर म्हणा किंवा ॲपमध्ये म्हणा, तुम्ही ज्याच्यात काम करताय त्याच्यामध्ये, तर S H V आरमध्ये कोणते फोटो आहे जे आम्ही तयार करून ठेवणं गरजेचे आहे ते आपण या व्हिडिओत बघणार आहोत. तत्पूर्वी माझी आपल्यास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. मित्रांनो, या संदर्भातले बरेचसे व्हिडिओ आपण बनवले. तुमचं युजर नेम जे आहे युडायस आहे, पण पासवर्ड कसा तयार करावा, प्रोफाईल कशी भरावी, त्यानंतर यामध्ये प्रत्यक्षामध्ये प्रश्न कोणते आहेत, एक ते एकसष्ट प्रश्न, सगळे प्रश्न देखील आपण यामध्ये बघितलेले आहे. या सगळ्या बाबी आपण शाळेची नोंदणी कशी करावी या सगळ्या बाबी आपण यामध्ये बघितलेल्या आहे. तर आपण बघूया प्रत्यक्षामध्ये फोटो कसे अपलोड करायचे. तर मित्रांनो, यासाठी सगळ्यात अगोदर आपण ऑनलाईन जाऊ. आता युजर नेम पासवर्ड टाकून लॉग इन करणं आपल्याला माहीत झालेलं आहे, त्याच्यामुळे मी सरळ आतमध्ये आलेलो आहे. आणि बघा, इथं सर्वेक्षण बघितलं आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये, सर्वेक्षण कसं करायचं ते प्रश्न बघितले आपण सगळे. आता इथं फोटो अपलोड कर करेवर क्लिक करा. यातल्या सूचना काळजीपूर्वक वाचा. विद्यालय से अनुरोध है की कृपया उपयुक्त फोटो अपलोड करे. उपयुक्त म्हणजे जो प्र फोटो जिथं म्हटलेला आहे तोच फोटो अपलोड करायचा आहे. अधिकतम अपलोड फाईल आकार चार एम बी, स्वीकृत फाईल प्रारूप J P G P N G, म्हणजे जे फोटो अपलोड करायचे ते फोटो एक फोटो चार एम बीपेक्षा जास्त नसावा. त्यानंतर पुढं काय म्हटलेलं आहे, कृपया अपलोड की गई फोटो दिखने के लिए चित्र पर क्लिक करें. म्हणजे कधी कधी काय होतं माहिती आहे का, आपल्याकडून चुकीचा फोटो अपलोड होऊन जातो, आपण म्हणतो झाला फोटो अपलोड, परंतु तिथं फोटो काय आहे ते बघणं गरजेचं आहे. म्हणून ते म्हणते की क्लिक करा अपलोड केलेल्या फोटोवर. आपण बघणार आहोत आता प्रत्यक्षात उदाहरण बघणार आहोत आपण. काय आहे, पहिला फोटो आहे स्कूल और परिसर का सामने का दृश्य, इथं फोटो अपलोड करायचा. दुसरा दुसरा फोटो आहे मुख्य जलस्रोत का फोटो. तिसरा आहे म्हणजे जलस्रोत म्हणजे तुमच्याकडे बोरवेल असेल तर बोरवेलचा फोटो टाकायचा आहे, तुमच्याकडे बोरिंग असेल तर बोरिंगचा टाकायचा आहे, तुमच्याकडे पाईपलाईनचा फोटो येत ना येणं येत असेल तर टाकीचा फोटो टाकायचा आहे. वर्षा जल संचयन संग्रहण का फोटो तो इथं टाकायचा. स्कूल का यार्ड जो परिसर की समग्र स्वच्छता दिखाता है, म्हणजे शाळेचं पटांगण मैदान जे स्वच्छ आहे ते टाकायचं आहे. लड लड़कों और लड़कियों के लिए अलग अलग कार्यशील शौचालय, दोन फोटो इथं अपलोड करायचे. त्याचे विशेष आवश्यकतावाले बच्चे म्हणजे सी डब्ल्यू एस एन बच्चेच्या शौचालयाचा फोटो टाकायचा आहे आपल्याला. कचरा व्यवस्थापन जे आहे त्याचा फोटो इथं टाकायचा आहे. पोषण बगीचा म्हणजे आपण त्याला म्हणतो किचन गार्डन, त्याचा फोटो इथं टाकायचा आहे आपल्याला. किचन गार्डन म्हणजेच किंवा औषधी बगीचा याचा फोटो टाकायचा आहे. मासिक धर्म म्हणजे मुलींसाठी जे मशीन आहे ती मशीनचा इथं फोटो टाकायचा आहे. किंवा मुलींचं जे मासिक धर्मकाळातले जे पॅड आहेत त्या पॅडचे जे म्हणजे विल्हेवाट लावली जाते त्याचा फोटो इथं टाकायचा आहे. शौचालय के बाद और पी एम पोषण दोपहर के भोजन से पहले साबुन से हाथ धोने की जे सुविधा आहे त्या बेसिनचा फोटो इथं टाकायचा आहे. जल गुणवत्ता परीक्षण रिपोर्ट म्हणजे आपण काय म्हटलंय, जर तिकडं आपण म्हटलेलं असेल की म्हणजे पाण्याचं परीक्षण केलेलं आहे तर त्याचा इथं अहवालाचा फोटो टाकायचा आहे. केलेलं नसेल तर मुख्याध्यापकांनी लिहायचं आहे म्हणजे की बाबा आम्ही असं काही केलेलं नाही आहे, मग त्याचा फोटो इथं टाकायचा मुख्याध्यापकाचा सही शिक्क्यानं. शिक्षक प्रशिक्षण प्रमाणपत्र, आपण जे शिक्षक प्रशिक्षण म्हटलेलं आहे स्वच्छतेसंदर्भातलं त्याचा त्या प्रमाणपत्राचा फोटो इथं अपलोड करायचा आहे. कार्यशील सोलर पॅनल सिस्टम का फोटो, म्हणजे त्यांनी आपल्याला सुरुवातीला विचारलेलं तुमच्याकडे सोलर पॅनल आहे का, आपण आहे म्हटलं तर त्याचा फोटो अपलोड करायचा, नाही म्हटलं तर मुख्याध्यापकांनी लिहायचं आहे शाळेमध्ये सौर पॅनल उपलब्ध नाही आहे, सही शिक्का करायचा आणि त्याचा फोटो इथं अपलोड करायचा आहे. मात्र फोटो अपलोड करणं आहे. इको क्लब फॉर जे नो इको क्लब जे आहे त्या इको क्लबचं जे गठन केलेलं आहे त्याची अधिसूचना की गई हुई, म्हणजे जो हे आहे अधिसूचना आहे म्हणजे त्याला आपण इको क्लब नोटिफिकेशन म्हणतो, ते नोटिफिकेशन इथं अपलोड करायचं आहे. आणि पंधरा नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो की Eco Club for Mission LiFE portal के संबंधित पृष्ठ के स्क्रीनशॉट प्रमाण के रूप में दो फोटो जिसमें विद्यालय द्वारा की गई दो अलग अलग मिशन लाइफ गतिविधियों के दिखाए गया हो, म्हणजे शाळेमध्ये जे उपक्रम झालेले या संदर्भातले त्याचा फोटो आपल्याला इथे टाकायचा आहे, त्याचा स्क्रीनशॉट आपल्याला इथे टाकायचा आहे. या पद्धतीने एकूण पंधरा ठिकाणचे फोटो टाकायचे आहेत आपल्याला मित्रांनो. हे फोटो अपलोड करायचे. अपलोड करताना चार एम बीपेक्षा जास्त फोटो नको. बऱ्याच जणांचे मग फोन येतात की फोटोच अपलोड होत नाही, मात्र त्याची साईज किती आहे ते पण आपण एकदा चेक केलं पाहिजे. हे सगळं झाल्यानंतर बघा आपल्याला फोटो अपलोड करताना मी यापूर्वी सांगितलं तुम्हाला की उदाहरणार्थ पहिलं आहे स्कूल और परिसर का सामने का दृश्य, ह्या अपलोडवर क्लिक करायचं म्हणजे आपल्याला फोटो अपलोड करता येईल. आपण आलो इथं शाळा निवडली आणि आता आपण इथं ओपन केलं, ओपन केलं म्हणजे फोटो <coughs> अपलोड झाला. ओके सॉरी हां, आता या पद्धतीने फोटो अपलोड होतो. पण त्यांनी काय म्हटलेलं आहे, स्कूल और परिसर का सामने का दृश्य आपल्याला इथं अपलोड करायचं आहे. समोरचं दृश्य आहे, दिसतंय आपल्याला फोटोमध्ये, पण त्यांनी काय म्हटलंय की कृपया अपलोड की गई फोटो देखने के लिए चित्र पर क्लिक करें, म्हणून मी चित्रावर क्लिक करतो आणि आता माझ्या लक्षात आलंय, काय लक्षात आलंय, स्कूल और परिसर सामने का दृश्य, मी समोरचं दृश्य केलंय, परंतु ही शाळा कोणती आहे, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा देवडे हातगाव आहे आणि मी फोटो कोणता अपलोड केलाय, जी प प्राशा बहिरेगावचा फोटो अपलोड केलाय, म्हणजे माझं चुकलंय, म्हणजे संबंधित फोटो अपलोड झालाय का नाही, म्हणून इथं आपल्याला करायचंय, इथं इथं काय दाखवत आहे, इथं दाखवत आहे की अपलोड झालाय, परंतु माझ्याकडून चुकलंय, म्हणून माझ्याकडून खरंच चुकलंय का हे बघायसाठी मी इथं क्लिक करायचंय आणि चुकलंय ना माझ्याकडून तर हटायवर क्लिक करा, फोटो गायब होऊन गेला.
या पद्धतीनं जर फोटो अपलोड करताना चुकला असेल तर सगळ्यात सोपं, मी तुम्हाला सोपा मार्ग सांगतो मित्रांनो. काय करायचं, हे पंधरा फोटो तयार करायचे आणि फोटोला नंबरिंग द्यायची. जसं मी आता बघा अपलोड एक नंबरला एक नंबर दिला होता, इथं दिला एक नंबर, तर या पद्धतीने एक नंबर दिलेला आहे मी. तर या पद्धतीनं आपल्याकडून एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर असे पंधरा यायचे, पंधरा फोटो अपलोड करायचे. एक दोन ठिकाणी आपल्याला दोन फोटो अपलोड करायचे, तर त्याला समजा उदाहरणार्थ बारा एक बारा दोन असं करा आणि असं करून फोटो अपलोड करा, म्हणजे आपले फोटो सहज अपलोड होतील. या पद्धतीनं फोटो अपलोड करा, चूक ज होते का ते लक्षात घ्या आणि योग्य ठिकाणी योग्य फोटो अपलोड करा, तरच आपल्याला योग्य पद्धतीनं आपलं मूल्यांकन होणार आहे. मित्रांनो, सविस्तर सगळं तुम्हाला व्हिडिओ दिलेले आहे, सगळे बघू शकता आपण आणि आपल्या शाळेचं नोंदणी आपण करूया. पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये नवीन घटकासह लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.